शोने ये ग बाई, ए सोने, हे बघ खाली या. फटाक्यासनी भ्यायलास वय? य य य य. हा हं, काय झालं? फटाक्यासनी भ्यायलास वय?
चांगला तो घरात नेला तुमच्या.
शोने
हा, माझं चांगलं.
काय काय झालं ग शोने? फटाक्यासनी भ्यायलास वय तू? होय? ए शोने काय झालं? ए लाडूबाई काय झालं?
अजून तो
भिवून बसलास वय? भिवून लपून बसलास वय? भित्राईस तू होय की नाही? फटाक्यासनी भितोय. य
काय झालं
का भ्यायलास तू सोने? का भ्यायलास रे तू फटाक्यासनी? भिवून बसला म्हणते आजी, भिवून लपून बसलेलास तू. भित्र फटाक्यासनी भितते आणि घरात दादागिरी करते उगचच. <laughs> भित्र भित्र. हम्म, बघा कसं लोळतंय बघा, नकटामचं बघा. हम्म. हम्म, लोळ इकडे येऊन लोळ लोळ. हां लोळ. हां हम्म. काय कराय? हां तुझा चटई पाटाय. हे बघ सोनू, तेव्हा फटाके वाजाल्यात, आलत बघ फटाके फटाके. भितर कुठलं आलत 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 बघ. चला वाजालय, चला आपण बघून येऊया. चल चल. नाही काय नाही नाही, चला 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 जाऊया. चल की, चला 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 चला. बस मग इथं बस, ये ये. असं लोळू नकोस रे मधीच कुठं पण, नुसतं लोळतंय आळशी कुठलं. चला आपण बघून येऊया. चला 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 चला. नाही येणार तू? येणार नाहीस? मी जातो एकटी. दार उघडतो, चला ये. कसं दाराकडं बघतंय, नुसतं बाहेर जायचं असतंय, नुसतं बाहेर जायचं असतंय. चला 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 चला. काय बघालास?
हं. चल ए शोनी, सोड मला. हं, चल. कुणीकडं काय करा निघालास? हं. झोपणार? येणार आहेस बाहेर? हां, उघडदार. हां, उघड. हां, येते उघडाय तुला. अगं बाई. हां, उघड उघड उघड, मी बघतो कसं उघडतोस. हां, का ये की उघड ये.
अडकलो.
आजी म्हणते अडाकला अडाकला. ये, राग आला. बस खाली, खाली बस, बस खाली, अजिबात जायचं नाही. हा, निघालय लगेच बाहेर. काय कराय बाहेर, काय कराय? हा, तिच्याकडे बघू नकोस. तिला काय सांगतोस? गप घरात बसायचं. फटाके वाजाल्यात, अजिबात जायचं नाही. हा, झोप जा जा. बाहेर जायसाठी चट्टावलंय नुसतं बाहेर म्हणतंय. कोण असतंय बाहेर? हे बघ या सोनू, कुठं गेलं ग ते? ये लवकर, मी निघालोय बघ, चाललो बघ. खा भात, खा भात, भात खा. हं. भूक लागली? हं, खावा भात आणि घरातच बसायचं.